ओम शांती. आजच्या मुरलीची तारीख आहे अकरा तीन दोन हजार पंचवीस. आज बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, मी तुम्हाला आलेलो आहे अशा दुनियामध्ये घेऊन जाण्यासाठी की जिथे सुख, चैन आणि आराम असेल. आता सुख आणि चैन कुठे असेल तर बाबा सांगतात की एक तर शांतिधाम आणि दुसरं आहे सुखधाम. जिथे सुख असणार आहे तिथे शांती असणार आहे. परंतु सर्वच मुलं अशा दुनियामध्ये येऊ शकणार नाही. तर अशा दुनियामध्ये कोण येऊ शकणार? तर बाबा आपल्याला प्रश्नामध्ये विचारतात की हे आहे युद्धाचं मैदान आणि युद्धाच्या मैदानामध्ये पहिला वार कोणाचा होत असतो? तर माया रावणाचा. आणि ह्या वारपासून म्हणजे जर ह्या शत्रूपासून जर आपली सुटका आपण करू शकत असेल तर निश्चित आपण प्राप्ती करू शकतो. माया रावण आपल्या निश्चयामध्ये संशय निर्माण करण्याचं पहिलं काम करत असते. मग ज्ञानाविषयी संशय, परिवाराविषयी संशय, बाबांविषयी संशय, कारण हा संशय आपल्या बुद्धीचा योग बाबांकडनं तोडत असतो. बाबा सांगतात तुमचा निश्चय असणं गरजेचं आहे. मायाचा प्रयास हा लास्टपर्यंत चालू राहणार आहे आणि माया चालू ठेवणार आहे, पण आपलं काम आहे आपल्या निश्चयाचं बळ आहे ते दिवसेंदिवस वाढवणं आणि त्याला बळकट करणं. बाबा पुढे सांगतात तुम्हाला नष्ट मोहा बनवून बाबांची आठवण करायची आहे. कुटुंब परिवारामध्ये राहून तुम्हाला आपलं जीवन कमल पुष्पासमान बनवायचं आहे. आणि मुलं मेहनत करावे हे बाबांना अजिबात आवडत नाही, म्हणून बाबा सांगतात की मेहनत सोडा आणि तुम्ही जो पुरुषार्थ करणार आहात, करत आहात, तो तुम्ही खुशी खुशीने करा. यासाठी तुम्हाला गुणांना धारण करायचं आहे, अवगुणांना तुम्हाला सोडायचं आहे. अवगुणांच्या वश झालेला मुलगा, बच्चा हा कधीच सद्गुणांना धारण करू शकत नाही आणि सद्गुणांशिवाय त्या मुलाची शोभा ती वाढू शकत नाही. आज बाबा असं म्हणतात की खुशबूदार फूल मुझे बहुत अच्छे लगते हैं. जंगलामध्ये आपण पाहतो की असे खूप फुलं असतात की जे फक्त दिसण्यासाठी चांगले असतात, पण त्यामध्ये खुशबू नसते. पण बाबांना अशी मुलं आवडतात की ज्यांच्यामध्ये खुशबू आहे. खुशबू आहे म्हणजे काय, की ज्यांच्यामध्ये सद्गुण आहेत आणि सद्गुणांच्या आधारेच मुलगा प्रत्यक्ष होतो, म्हणजे तो बाबांना प्रत्यक्ष करण्याच्या निमित्त बनू शकतो. पुढे बाबा सांगतात की तुमची चालचलन व्यवहार असा ठेवा की त्यामधून बाबांची प्रत्यक्षता होईल.
आणि कोणतेच विकार आतमध्ये राहणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. कारण विकारांमुळे दुर्गंधी येते, विकारांमुळे आतली शक्ती आपली क्षीण होते, विकारांमुळे आपण बाहेर शोभत नाही, इतरांमध्ये आपली ग्लानी होते. म्हणून बाबा सांगतात, जर तुम्हाला दैवी दुनियामध्ये जायचं असेल तर तुमच्यामध्ये दैवी गुणांची धारणा अवश्य करा. बाबा मध्यमुरलीमध्ये सांगतात आपल्याला की गुणांमुळे मुलगा शोभवान दिसतो, तर तुमच्या गळ्यामध्येच गुणांची माळ घालून घ्या. पवित्रता आहे, नम्रता आहे, सत्यता आहे, शुद्धता आहे, सात्विकता आहे, स्पष्टता आहे, मधुरता आहे, शांती आहे आदी बाबांनी सर्व गुणांना आज आठवण केलेली आहे. आणि ह्या गुणांची माळ आपल्या गळ्यामध्ये नेहमी सतत राहिली पाहिजे. आज बाबा वरदानामध्ये सांगतात, डबल सेवा, एक अलौकिक आणि दुसरी लौकिक, दोन्ही गोष्टींचा बॅलन्स आपल्याला बाबांनी ठेवायला सांगितलेला आहे. अलौकिक शक्ती आपल्यामध्ये जर आली तर अलौकिक शक्तीने आपले लौकिक कार्यसुद्धा अलौकिक होतात आणि आपण विश्वास पात्र बनून, साक्षात्कार मूरत बनून आपण विश्वसनीय बनू शकतो. बाबा स्पष्टीकरणमध्ये सांगतात की तुम्ही विश्वरक्षक आहात, विश्व कल्याणकारी बाबांची मुलं विश्वरक्षक आहात, तर तुम्ही स्वमानामध्ये राहा, मी विश्वरक्षक आहे. सेवा करताना, कर्म करताना, व्यवहार करताना, चालत असताना, बोलत असताना, कोणतंही छोटं मोठं कर्म करत असताना आपल्याला ही स्मृती हवी की मी विश्वरक्षक आत्मा आहे, विश्वाचा पिता माझा पिता आहे आणि बाबांनी माझ्याकडे जी दिलेली सेवा आहे ही मी फक्त विश्व परिवर्तनासाठी नाही तर मी माझ्या परिवर्तनासाठी करत आहे. म्हण आहे, स्वपरिवर्तनापासून विश्वपरिवर्तन, मन जितेपासून जगत जीत बनायचं आहे. यासाठी आपल्या मनावर कंट्रोल असणं खूप खूप गरजेचं आहे. यासाठी बाबा सांगतात की मनसा, वाचा आणि कर्मणा या सर्व गोष्टींचा तुम्हाला बॅलन्स ठेवायचा आहे. आणि हा जो अभ्यास आहे हा मेहनत करू नको, तर स्वाभाविक रूपाने हा अभ्यास होणं गरजेचं आहे. म्हणजे एखादी गोष्ट बाबा उदाहरणमध्ये देतात की लाल लाईट लागली तरच आपण योग करतो, नुमाशाम यो वेळ झाली की मगच आपण योग करतो, किंवा ट्रॉफिक कंट्रोलची वेळ झाली तरच मग आपण योग करतो. तर बाबा सांगतात तसं नाही, प्रत्येक क्षण आपला बाबांच्या यादमध्ये सफल झाला पाहिजे, तरच तुम्ही साक्षात्कार मूरत बनू शकता. बाबा म्हणतात की सर्वांच्या प्रती गुणग्राहक दृष्टी ठेवा. प्रत्येक आत्मा हा युनिक आहे, प्रत्येक आत्मा हा ग्रेट आहे, प्रत्येक आत्मा हा विशेष आहे. तर प्रत्येक आत्म्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला हा चांगला असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये विशेष गुण आहे. बघा, नव्याण्णव टक्के एखाद्यामध्ये अवगुण असू शकतात, परंतु एक तरी गुण त्याच्यामध्ये विशेष असू शकतो. तर आपण नव्याण्णव अवगुणांकडे पाहण्यापेक्षा आपण जर एका गुणाकडे लक्ष दिलं तर आपली बुद्धी गुणग्राहक होऊ शकते. आणि एक गुण जर आपल्यामध्ये आला तर दिवसभर आपण शंभर लोकांना पाहिलं, शंभर भाऊ-बहिणींना पाहिलं तर त्यांच्यामधले शंभर गुण आपल्यामध्ये येऊ शकतात. याच्यामुळे आपण आपल्या ब्रह्मा बाबांनाही आणि आपण शिवबाबांनाही आपण प्रत्यक्ष करू शकतो. बाबा म्हणतात की तुम्ही ब्रह्मा बाप follow, follow father or mother. Mamma आणि बाबांना फॉलो केलं तर बाबांकडे सुद्धा खूप मुलं होते, सर्वांमध्ये अवगुण होते, पण बाबा प्रत्येक मुलाची विशेषता पाहिजे. आणि शिवबाबांनी देखील सुद्धा आपल्याला ह्या धरणीमधून जेव्हा निवडलेलं आहे तर बाबांनी आपल्यामध्ये एकच गुण शोधलेला आहे आणि त्या गुणाच्या आधारे आपली बाबांनी निवड केलेली आहे. तर आपणही ह्या जगामध्ये दुनियामध्ये राहत असताना प्रत्येक व्यक्तीकडे एक गुण आहे याची जर स्मृती ठेवली आणि आपली दृष्टी जर तशी धारण केली तर आपल्याला प्रत्येकामध्ये ते गुण दिसायला लागतात. बाबा सांगतात स्वच्छता आणि निर्भयता हे दोन गुण म्हणजे तुमच्या जीवनाचे आधार आहेत. बघा, स्वच्छता ही मनाची, तनाची आणि समयाची, स्थानाची सुद्धा स्वच्छता आवश्यक आहे. सर्व महत्त्वपूर्ण गोष्ट आहे ती म्हणजे मनाची शुद्धता. जसं बाबांनी वरदानामध्ये सांगितलं, गुणग्राही दृष्टी ठेवा. जर प्रत्येकामध्येच गुण शोधण्याचा प्रयत्न केला तर निश्चित आपण आपलं मन आपण स्वच्छ ठेवू शकतो. आणि जर मन स्वच्छ राहिलं तर आपण सर्व सृष्टीला स्वच्छ बघू शकतो. बाबांनी उदाहरण आपल्याला दिलेलं आहे. जर मध्यमुरलीमध्ये बाबांनी आज विश्लेषणमध्ये केलेलं आहे की जर तुम्हाला दुनिया स्वच्छ पाहायची असेल तर तुमच्या डोळ्यावर चष्मा स्वच्छ घातला पाहिजे. तर आज आपल्याला सर्वांना गुणग्राही दृष्टीचा चष्मा धारण करायचा आहे, म्हणजे आपल्याला संपूर्ण सृष्टी ही चांगलीच दिसेल आणि स्वच्छ दिसेल. ओम शांती.